AMRAVATI जिल्ह्याच्या दर्यापूर तालुक्यातील येवदा पोलीस स्टेशन अंतर्गत सांगलुद शेतशिवारमधील भागडी तलावामध्ये रविवार रोजी शेतकरी हे शेतातील वनप्राणी हकलण्यासाठी गेले असता त्यांना कोरड्या तलावात मानवी सापळ्याचे अवशेष ठिकठिकाणी पडलेले दिसून आले. त्याचवेळेस शेतकऱ्यांनी पोलिसांना माहिती दिली असता घटनास्थळी उपविभागीय अधिकारी व येवदा पोलीस तात्काळ दाखल झालेत. नंतर डॉक्टरांच्या उपस्थितीत ठिकठिकाणी पडलेल्या मानवी सापळ्याचे अवशेष गोळा करून पुढील तपासणीकरिता नागपूर येथे फॉरेन्सिक लॅब येथे पाठविण्यात येणार असल्याची माहिती पोलिसांच्या वतीने मिळाली आहे. सदर मानवी सापळ्याचे अवशेष कुणाचे आहे व ती हत्या आहे की आत्महत्या याचा शोध आता पोलीस करीत आहेत. मात्र सदर घटनेने परिसरात एकच खळबळ उडाली आहे. पुढील तपास येवदा पोलीस करीत आहेत. AS news महाराष्ट्रकरिता AMRAVATI येथून रुपालीसह अनिल साखरकर.